श्री समक्का सारक्का संप्रदाय संस्थेच्या वतीने दिनांक अठ्ठावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दरम्यान ओम अवंतीनगर इस्कॉन मंदिरासमोर कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे समक्का सारक्का देवीची यात्रा भरवण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी दिली.
मेडारम येथील तेलंगणा मेडारम जिल्ह्यातील समक्का सारक्का देवीची मूळ मूर्ती तिथं यात्रा धरत असते दर दोन वर्षांनी. त्या धर्तीवर सोलापूरमध्ये जंगम वस्ती हरे राम हरे कृष्णाच्या मंदिर समोर आम्ही एक एकर दोन एकर जागा घेऊन तिथं समक्का सारक्का देवीची गेल्या पंचवीस वर्षाखाली आमचे बुजुर्ग असलेले न ना राजाराम एनगंटी, वीट जयराम विडप आणि नारायण पोपती दासरी असे सगळेजण त्यावेळी देवीची स्थापना केले. त्याचे मूळ उद्देश म्हणजे सोलापुरातील गरीब जनता जे समक्का सारक्का देवीचे भक्त आहेत त्यांना तिकडे जाण्यासाठी आर्थिकदृष्ट्या फार अडचणीचा होतो, म्हणून सोलापुरात पासून येथे दर्शन घेऊन त्यांना नवस पेरता येईल या उद्देशाने या देवीची स्थापना करण्यात आली. आणि या दर दोन वर्षांनी हा जत्रा धरत असतो आणि देवीला द यावेळी प्रत्येक वेळी पंचवीस ते तीस हजार लोक या देवीची दर्शन घेऊन महाप्रसाद वाटत असतात. म्हणजे गुळ हा देवीचे मूळ प्रसाद असतो, सोनं त्याला म्हणतात, गुळ वाटप असतो. प्रत्येकाने नवस पेरताना आपल्या वजनाचा एवढी गुळ देवीला अर्पण करत असतात. असे कितीतरी किलो गुळ देवीला अर्पण करत असतात आणि इथं या येऊन पूजा अर्चना वगैरे करतात. आता पुढचं म्हणजे दर सोमवार अमावास्या, पौर्णिमा आणि दुर्गाष्टमीला या देवीची पूजा करण्यासाठी आम्ही सगळं व्यवस्था करत आहोत. इथं मोठ्या प्रमाणात एक सभामंडपात ऐंशी बाय चाळीस बांधलेला आहे. आता देवीचे सुशोभीकरण तिथे दोनशे झाडं पर्यावरणाच्या दृष्टीने दोनशे झाडं मी लावण्यात आलेले आहे आणि बोरिंग आणि लाईटची व्यवस्था केलेली आहे. भविष्यकाळात तिथं राहण्याची बी आम्ही शौचालय आणि बाथरूमची व्यवस्था कर करू लागलो. त्यासाठी सगळ्या प्रेमीवाल्यांना आवाहन करतो सोलापूरच्या आणि सगळ्या ज जत्रा असलेल्या समक्का सारक्का भक्तांना की आपण सगळ्यांनी येऊन देवीचे दर्शन करावे आणि देवीची यात्रेची शोभा वाढावी. जय.
समक्का सारक्का सोलापूर शहरातील कुंभारी लगत असलेल्या समक्का सारक्काचं त्या ठिकाणी पवित्र स्थानी दिनांक अठ्ठावीस जानेवारी ते एक फेब्रुवारीपर्यंत त्या ठिकाणी यात्रा भरते. या यात्रासाठी सोलापूरकरांना मी आवाहन करतो की लगत असलेल्या शहरात असलेल्या सगळ्या भक्तगणांना आम्ही या ठिकाणी आवाहन करीत असताना देवीचा उत्सव पार पड अत्यंत पावित्र्यतेने हो होत असतो. त्या ठिकाणी तब्बल दीड ते दोन लाखाचे भाविक या ठिकाणी येत असतात. चार दिवसामध्ये प्रतिदिवशी किमान पंचवीस हजार तर जास्तीत जास्त शेवटच्या दिवसापर्यंत एक लाखापर्यंत ते भा भाविक असतात. या भाविकांना व्यवस्थित सोयीसुविधासुद्धा उपलब्ध व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी स्नानगृह, त्या आच्छादना असलेलं गृह आणि त्या ठिकाणी शौ शौचालय हे त्या ठिकाणी निर्मिती केलेले आहे. त्या सगळ्या तात्पुरत्या ह्याच्यात नाही आले. आणि देवीचं त्या ठिकाणी असलेल्या चबुतरामध्ये खुल्या जागामध्ये त्या ठिकाणी पत्र्याचं शेड बांधून मोठं बंदिश मोठं शेड उभा केलेलं आहे, सभामंडप उभा केलेलं आहे. आणि या मंडपाच्या लगत असं पुन्हा लोकांच्या वास्तव्यासाठी सुद्धा वेगळा सभामंडप उभारलेला आहे. याचा सर्व नागरिकांनी आणि भक्तगणांनी लाभ घ्यावा अशी सोय सोय केलेलं आहे. आणि निश्चितपणे भाविक या ठिकाणी आई जगदंबेचे अनुसरलेल्या या वन्यदेवी आई आणि मुलगी या दोन्ही वन्यदेवी या ठिकाणी आहेत. त्यांचं दर्शन घेण्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा असा आवाहन.
मेडारम तेलंगणा येथील यात्रेच्या धर्तीवर सन दोन हजार दोन पासून दर दोन वर्षांनी ही यात्रा भरवली जाते. यंदा ही तेरावी यात्रा आहे. यात्रेत गूळ अर्पण करण्याची परंपरा असून सोलापूरसह विविध जिल्ह्यातून भाविक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत.